जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूरचे श्री श्रीकांत शंकरराव काजवे हे स्टेट बँकेचे मॅनेजर होते. 25 वर्षांपूर्वी ते बँकेच्या सेवेतून निवृत्त झाले. आज त्यांचं वय जवळजवळ 85 वर्ष आहे, तरी पण ते आज यंग मॅन देवानंदसारखे हरहुन्नरी आहेत. अगदी गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन ते स्टेट बँकेच्या मॅनेजर पदापर्यंत पोहोचले. त्यांच्या प्रेम स्वभावामुळे बँकेच्या ग्राहकांमध्ये प्रेमाचं बंध गुंफले होते. बँकेच्या सेवेच्या काळात त्यांनी सर्वांना खूप चांगली सेवा दिली. ते सामाजिक कार्यही आवडीने करतात. त्यांना 2 मुलं, एक मुलगी, सुना, नातवंड, जावई अशा मोठ्या परिवारामध्ये ते गुंतलेले आहेत. नुकताच त्यांनी आपले पै पाहुणे, मित्रमंडळी यांच्यासह उत्तर भारत हा दौरा ओम गुरुदेव टूर्स मार्फत 13 दिवसांचा पूर्ण केला. या प्रवासात त्यांनी घृष्णेश्वर दर्शन, ओंकारेश्वर दर्शन, उज्जैन दर्शन, आग्रा दर्शन, मथुरा दर्शन, अयोध्या दर्शन, वाराणसी दर्शन, काशी दर्शन, प्रयागराज दर्शन, रामटेक, शेगाव, तुळजापूर दर्शन अशा सर्वच देवस्थानांना भेटी देऊन सुखरूप सर्वांना परत घेऊन आले. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सौ सुषमा काजवे, गीता कांबळे, लता कांबळे, धनाजी डांगरे, सौ भाग्यश्री डांगरे, जयश्री शिंगारे, शकुंतला रानभरे, सुरेखा पाटील, लाला रानभरे, कृष्णा सुतार, पार्वती बडवे, कलावती ठोंबरे वगैरे मंडळी होती. सर्वांना टूर्समार्फत वेळेवर चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची व्यवस्था व्यवस्थित होती. त्यामुळे सगळ्यांच्या तब्येत चांगल्या राहिल्या. आपली वयस्कर मंडळी व्यवस्थित दौरा करून परत आलेलं पाहून घरच्या सर्वांना खूप खूप आनंद झाला. ओम गुरुदेव टूर्स व काजवे फॅमिली यांचे सत्यमुख परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन. तसेच ओम गुरुदेव टूर्स या कंपनीला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
कानातलं हो.
नॉर्मल का भी नहीं बेरा और उसका भी नहीं बेरा.
एकच एकच मिनिट दीदी, एक ही एक ही एक ही चेक कर.
ब्लॉग बना
चलो.
देखिए कौन से आई?
चार आहेत ना गोड्या? चार आहेत ना? झालं की आलं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.